ओम नमः शिवाय. श्रीस्वामी शिवानंद चरित्र अनुभव प्रचिती चर्चा विचारयुक्त त्रिखंडात्मक परिचय ग्रंथ. या ग्रंथाचे लेखक आहेत कैलासवासी श्री श्रीधर दत्तात्रय आगाशे आणि प्रकाशक आहेत श्रीस्वामी शिवानंद सेवा मंडळ, मुंबई. आजपासून आपण या चरित्र ग्रंथाचं पारायण करत आहोत. या चरित्रग्रंथाला आशीर्वचन दिलंय श्री संत नाना महाराज तराणेकर इंदूर यांचं. आता प्रथम आपण ते आशीर्वचन पाहूया आणि नंतर पारायणाला सुरुवात करूया. श्री गणेश दत्तगुरुभ्यो नमः. पांगरे येथील श्री स्वामी शिवानंद यांचं समाधीस्थान पाहून संतोष झाला. संत महात्मे यांचं जीवन अस्तित्व म्हणजे केवळ संतोषाचं उत्सर्जन. संतांचं अस्तित्व, त्यांच्या वास्तव्याने पावन झालेली भूमी, त्यांची समाधीस्थानं ही सर्व चिन्मय सदा सर्वदा मार्गदर्शक आणि बोलकीच. आज प्रत्यक्ष शिवानंद महाराज देहाने जरी नसले तरी तळमळींच्या साधकांना ते प्रत्यक्ष आहेतच. मानवी देहात आलेल्या ईशशक्तीने मानवी देहाचे नियम पालन करण्यासाठी केवळ देहाची खोळ टाकून दिली आहे इतकंच. उपासना मार्गातील अन्य सर्वसाधारण उपासकांनाही श्री स्वामी शिवानंद महाराजांचे समान संत महात्म्यांचा चिन्मय सहवास सतत लाभावा, चिन्मय मार्गदर्शन मिळत राहावं यासाठीच या संतांची जीवनचरित्र कार्य करीत असतात. परमपूज्य श्री स्वामी शिवानंद महाराजांचं समग्र जीवनचरित्र प्रकाशनाचं कार्य श्री स्वामी शिवानंद सेवा मंडळाने हाती घेऊन फार मोठं संत सेवा कार्य अंगीकारलं आहे. संत सेवा कार्य हे सदा सफलच राहतं. या चरित्रलेखनरूपी संत सेवा कार्याला आमचे अनेक उत्तमोत्तम आशीर्वाद. श्री संत नाना महाराज तराणेकर, इंदूर, मध्य प्रदेश. आता आपण चरित्र ग्रंथाच्या पारायणाला सुरुवात करूया. पूर्वपीठिका स्वप्नात दृष्टांत. टेंबे घराणं मूळ घाटावरून इकडे आलेलं. श्री स्वामींचे ज्ञात मूळ पुरुष ज्यांनी पांगरे येथे वास्तव्य सुरू केलं त्यांचं नाव शिवाजी अथवा शिवराम अथवा शिवदेव नारायण टेंबे. त्यांच्या नावाचा अशा प्रकारे निरनिराळा उल्लेख जुन्या माणसांच्या बोलण्यात येतो. हे मूळचे घाटावरील कुंदगोळकडचे रहिवासी. हा काल संवत पंधराशेच्या सुमाराचा म्हणजे सन चौदाशे पन्नासच्या दरम्यानचा असावा.
त्यावेळी राजापूर हे एक मोठं व्यापारी केंद्र होतं. इथे घाऊक व्यापार मोठ्या प्रमाणावर चालत असे. त्यात राजापुरी तांब्या, राजापुरी पंचे, गुलाल या प्रसिद्ध राजापुरी वस्तूंचा समावेश होता. राजापूर पेठेला खुश्कीने आणि सागरी मार्गाने अशा दोन्ही प्रकारच्या वाहतुकीच्या सोयी उपलब्ध होत्या. त्यावेळी मोठे व्यापारी घाटावरचा माल घेऊन या पेठेत येत आणि येथील माल घेऊन जात. हा व्यापार लमाणांच्या तांड्याद्वारे चालत असे. टेंब्ये घराण्यातील वर उल्लेखलेले गृहस्थसुद्धा अशा प्रकारे व्यापार करीत असत. कोल्हापूर गगनबावडा घाटमार्गे राजापूर त्यामानाने जवळ. असं असताना पांगरे येथे यांचं वास्तव्य कसं झालं याची जी हकीकत सांगितली जाते ती देखील विचार करायला लावणारी आहे. त्या गोष्टीवरून त्या प्रामाणिक, कर्मठ, देवावर विश्वास ठेवून वागणाऱ्या श्रद्धाळू आणि सन्मार्गी व्यापाऱ्याची स्पष्ट प्रतिमा डोळ्यांसमोर तरळू लागते. आज उभं असलेलं श्री हरिहरेश्वराचं मंदिर ज्या ठिकाणी नदीकाठी आहे त्याच्या जरा वरच्या बाजूला सरकारी राई आहे. बैलांचे पाठीवरून मालाची वाहतूक करणारे लमाणांचे तांडे राजापूर अगोदरचा मुक्काम असल्याने त्या राईमध्ये लमाणांच्या माळावर करीत असत. टेंब्यांच्या तांड्याचा सुद्धा असाच एकदा त्या ठिकाणी पडाव पडला होता. आपल्याबरोबरच्या सहकाऱ्यांचं जेवणखाण झाल्यावर स्वस्थ चित्ताने विश्रांती घेताना उद्या आपण पेठेत पोहोचू, त्या ठिकाणी माल विकू वगैरे स्वप्न कदाचित त्यांच्या डोळ्यांसमोर तरळली असतील. पहाटेच्या पहिल्या कोंबड्याबरोबर उठून आपलं दैनंदिन आन्हिक उरकून पुढच्या मार्गाला लागण्याची सगळ्यांनाच उत्सुकता होती. तयारी चालू होती. बहुतेक सर्व बैलांवर माल लादून झाला होता. तांडा निघण्याच्या तयारीत होता. इतक्यात एक सहकारी येऊन सांगू लागला की एक बैल उठत नाही. जनावरांवर देखील आपल्या मुलांमाणसांप्रमाणे प्रेम करणारा मालक लगेच धावून गेला. अंजारून गोंजारून पाहिलं, आजारपणाची लक्षणं नाहीत ना ही खात्री करून घेतली. पाठीवरचा माल उतरवून ठेवला. ते वर्णे किंवा वाल होते. तपास करता त्या मालात नारळाएवढ्या आकाराचे दोन दगड मिळाले. एक चपटा गोल रुद्राक्षासारखा खडबडीत आणि दुसरा उभट गोल गुळगुळीत. मालातील दगड काढून फेकून दिले शेंब्याकडे. परत माल लादला. काफिला सुरू झाला. राजापूर जवळ येऊ लागलं. राजापूरला येऊन तळ पडला. एक दिवस झाला, दोन दिवस झाले. मालाला गिऱ्हाईक मिळेना, सौदा पटेना. आजवर असं कधी झालं नव्हतं. मग याच वेळी असं का व्हावं? पापभीरू माणसाचे मनात नाही नाही ते विचार येऊ लागतात. तसंच टेंब्यांचंही झालं.
आपलं काही चुकलं नाही ना? आपल्या हातून कळत नकळत काही गैर घडलं नाही ना? अशा अनेक शंका कुशंका त्यांच्या मनात अस्वस्थता निर्माण करू लागल्या. संपूर्ण प्रवासातील आपल्या सर्व कृती ते परत परत आठवून पाहू लागले. पण कोणतीही अनुचित गोष्ट घडल्याचं त्यांना उमगेना. अशा व्यग्र मनस्थितीवरच त्यांचा डोळा लागला. जाग आली ती पहाटे पडलेल्या एका स्वप्नाने. स्वप्नात भगवान शंकरांनी दर्शन देऊन सांगितलं, मी तुझ्या एकनिष्ठ सेवेने संतुष्ट होऊन तुझ्या सहवासात राहावं म्हणून काल तुझ्या मालामध्ये प्रगट झालो होतो. पण तू माझा अव्हेर करून मला दूर फेकलंस, म्हणून तुझा माल खपत नाही. मला ज्या ठिकाणी तू टाकून आलास ना, त्याच ठिकाणी माझी स्थापना कर आणि तूही तिथेच राहा. सकाळ झाली. नित्य कार्यक्रम सुरू झाले. दिवसही तसाच गेला. माल संपला नाही, सौदा झाला नाही. रात्री सर्व सहकारी एकत्र आल्यावर आपले विश्वासातील माणसांना त्यांनी आदल्या रात्री पडलेलं पहाटस्वप्न सांगितलं. प्रथम सर्वांनी ते उडवून लावलं. पण धनी टेंब्यांनी एक घोषणा केली, जर स्वप्न खरं असेल तर उद्याच्या दिवसात माझा सर्व माल चांगल्या दराने खपला पाहिजे आणि असं झालं तर मग स्वप्न खरं होतं असं समजून परतीचे वाटेवर मी शोध घेईन आणि स्वप्नात सांगितल्याप्रमाणे करीन. असं म्हणून प्रार्थना केली आणि नंतर सर्वजण झोपी गेले.